मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात महत्त्वाचे अपडेट आलेले आहे. सहावा हप्ता महिलांना सकाळी सोमवारी सकाळी महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी महत्त्वाचे अपडेट बघूया. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आदित्य तटकरे असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि आपल्या राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा सविस्तर आजच हिवाळी अधिवेशनामध्ये माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणीचा जो सहावा हप्ता आहे तो सहावा हप्ता कधीपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणीला गुड न्यूज आहे. तुमचा जो सहावा हप्ता आहे ज्याची तुम्ही अनेक दिवसापासून प्रतीक्षा करत होता की हे पैसे सरकार आम्हाला कधी देणार आहे, परंतु सरकार तुम्हाला पंधराशे रुपये देणार आहे. त्याचीसुद्धा तारीख सरकारने जाहीर केलेली आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व लाडक्या बहिणींना नक्की शेअर करा. तुमचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यात जमा होतील, परंतु कोणतं खातं लागणार त्यासाठी, तर त्यासाठी तुम्हाला ज्या खात्यामध्ये तुमचं आधार लिंक आहे अशाच प्रकारे तुमचं खातं लागणार आहे. ज्या खात्याला आधार लिंक नाही आहे तर ते खातं तुमचं तिथं चालणार नाही. मग आधार लिंक असलेलं खातं आणि तुमचं जर आधार सीडिंग अजूनही ॲक्टिव्ह नसेल तर एकदा चेक करून घ्या, तरच तुमच्या खात्यात पैसे येतील, अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. मोठा बदल कोणता झाला आहे तर या ठिकाणी फक्त एकच असा मोठा बदल झाला आहे की तुमचं तिथं राजीव गा सॉरी संजय गांधी जी योजना आहे या संजय गांधी योजनेला जर तुमचं यस असेल तिथं स्टेटसमध्ये तुमच्या संजय गांधी योजना यस असं लिहिलं असेल तर तुम्हाला इथून पुढं लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर संजय गांधी निराधार योजना आहे त्याचे येतील, सेम आहे, तिकडं सुद्धा पंधराशे मिळतात, इकडं सुद्धा पंधराशे मिळतात, तिकडं सुद्धा एकवीसशे होणार आहेत, इकडं सुद्धा एकवीसशे होणार आहेत. इकडं अर्थसंकल्पानंतर तुम्हाला एकवीसशे मिळतील, तिकडं सुद्धा सेम अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर तुम्हाला एकवीसशे मिळतील. त्याच्यामुळे एक तर लाडक्या बहिणीचे पैसे मिळतील तुम्हाला, नाहीतर संजय गांधी निराधार योजना. त्यामुळे लाडक्या बहिणीचे बंद होतील आणि संजय गांधी निराधार योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होतील सर्वांच्या. सर्व महिला ज्या आहेत या महिला प्रत्यक्षात अनेक दिवसापासून आहेत की पैसे कधी जमा होणार आहे त्या संदर्भात अनेक तुम्ही पाहिलं असेल तर अनेक दिवसापासून तुमचा पहिला हप्ता असेल जुलैपासून ते नोव्हेंबरपर्यंत एकंदरीत पाच हप्त्याचे तुम्हाला पंधराशे रुपयाप्रमाणेच पैसे जमा केलेले आहेत. सरकारने सुद्धा हप्ते वेळोवेळी जाहीर केले. आता अनेक दिवस झाले निवडणूक झालेली आहे, लाडक्या बहिणीवर सरकारसुद्धा निवडून आलं आहे आणि आता हे लाडके भाऊ जो सहावा हप्ता आहे तो महिलांना देणार आहे आणि त्याच्यासोबत तुमचं संक्रांतसुद्धा हे सरकार गोड करणार आहे, कारण संक्रांतीला सुद्धा सातवा हप्ता संक्रांतीच्या अगोदरच सरकार तुमच्या खात्यामध्ये जमा करणार आहे. सरकारने आता जर पाहिलं असेल तर पुन्हा अगोदरची तरतूद केली होती, आता पुन्हा नव्याने चौदाशे कोटी रुपयाची तरतूद केली. किती? चौदाशे कोटी रुपयाची फक्त लाडक्या बहिणीसाठी तरतूद केलेली आहे. त्याच्यामुळे सहावा हप्ता आहे तो सुद्धा तुमच्या खात्यात सकाळी जमा होणार आहे सोमवारी. तर याचे निकष बदलले आहेत का काय आहे ते सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. बघा, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे तर सकाळी जमा होणार आहे सोमवारी. तर बघा, लाडक्या बहिणीच्या बँक खात्यावर डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे? तर सोमवारी तुमच्या खात्यात सर्व महिलांच्या सकाळी जमा होणार आहे. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला एक हाती सत्ता मिळवून देणाऱ्या लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी आहे. आता नेमकी आनंदाची बातमी काय रे बाबांनो, तर ही एकच आनंदाची बातमी, ती म्हणजे की लाडक्या बहिणीचे जे पैसे आहेत आता ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बघा, फडणवीस सरकार अर्थात राज्याचे मुख्यमंत्री सरकार स्थापन झाल्यानंतर डिसेंबर महिन्याचा हप्ता पात्र महिलांच्या खात्यात कधी जमा होणार असा प्रश्न महिलांना भेटला आहे. या प्रश्नाचे उत्तर आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार आहे, तर तुमचा अधिवेशन हिवाळी अधिवेशन संपलं की आणि हिवाळी अधिवेशनाचा उद्याचा शेवटचा दिवस आहे, त्याच्यामुळे सोमवारी राहिलेला जो हप्ता आहे तो महिलांच्या खात्यात जमा होणार. डिसेंबर महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये एक सकाळी जमा होऊन जाईल. कधी सकाळी? तो सोमवारी सकाळी राहिलेल्या ज्या महिला असतील त्या सगळ्या महिलांच्या खात्यात जमा होणार. इथं जर पाहिलं असेल बघा, आता जर पाहिलं असेल राज्याचं हिवाळी अधिवेशन नागपूर इथं सुरू आहे. या अधिवेशनात लाडकी बहीण योजनेसंदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे भाष्य केले आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा जो हप्ता तुम्हाला दिला जाणार आहे त्याची सुद्धा घोषणा मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी हिवाळी जे अधिवेशन आहे या हिवाळी अधिवेशनात केलेलं आहे. राज्यपालाचं बघा कोणतीच योजना बंद होणार नाही असं सुद्धा स्पष्ट केलं आहे. अनेक महिलांना एक भीती आहे की आता आमचा फॉर्म तिथं चेक करताय म्हणजे आमचा फॉर्म पात्र होणार आहे का, अपात्र होणार आहे का, जर अपात्र झाला आम्हाला लाभ मिळणार नाही का? तर सरसकट सरकारने सांगितलं की कोणतीच योजना इथं बंद केली जाणार नाही, सगळ्या महिलांना लाभ मिळणार आहे. राज्यपालाच्या अभिभाषण झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की मी सभागृहाला आश्वासन देतो की कोणतीही शंका मनात ठेवू नका. आमच्या सरकारने जी जी आश्वासन दिली आहे तुम्हाला, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत त्या सर्व योजना बघा, ज्या ज्या योजना सुरू केल्या आहेत त्या सर्व ज्या योजना आहेत या सर्वची सर्व योजना पूर्ण केल्या जाणार आहेत. त्यासोबत आश्वासन दिले ते पण पूर्ण केले जाणार. एकही योजना आम्ही बंद पडू दिली जाणार नाही. चालू केलेल्या सर्व योजना चालूच राहणार आहेत. आम्ही सुरू केलेली एकही योजना बंद पडू दिली असं कोण म्हणताय तर स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माहिती दिलेली आहे. लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता कधी जमा होणार आहे? तर ज्या महिलांनी राज्यातील लाडक्या बहिणीची महायुती सरकारवर प्रेम दाखवलंय त्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे अधिवेशन संपल्यावर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आम्ही जमा करणार आहोत अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः हिवाळी अधिवेशनामध्ये दिलेली आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप महत्त्वाची आहे. आता निकष बदललेले नाही, कुठलेही अगोदर अनेक बातम्या सुरू होत्या, न्यूजच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेलं आहे, आपण सुद्धा माहिती दिली होती. तर लाडक्या बहीण योजनेसंदर्भात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे, स्पष्ट करू इच्छितो की कुठेही नवीन निकष नाही आहेत, पण असे लक्षात येते की काहींनी चार चार खाते उघडले आहेत. बघा, काहींनी काय केलंय, चार चार खाते उघडले आहे. जसे समाजात चांगल्या प्रवृत्तीचे लोक असतात तसंच वाईट प्रवृत्ती देखील असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सर्वांची जबाबदारी आहे की हा पैसा योग्य जनतेच्या हातात गेला पाहिजे. मागील काळात आमच्या लक्षात आलं की एका माणसाने नऊ, बघा एका माणसाने काय केलं तर नऊ खाती काढली होती. मग या लाडकी बहीण योजनेमध्ये काय झालेलं आहे ते बघा, कसं बोलायचं तर बरं लाडका भाऊ देखील बोलू शकत नाही, कारण वहिनीच्या पैशावर डल्ला मारणारा लाडका भाऊ कसा बहिणीच्या पैशावर, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे सरसकट सगळ्या महिलांना पैसे जमा होतील, फक्त संजय गांधी एवढी सोडून. हा, त्यामुळे काळजी करू नका, सगळ्या महिलांना सकाळी सोमवारी पैसे खात्यात जमा होतील. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी कुठल्याही लाडक्या बहिणीने विसरायचं नाही.